लोकसभेतील जागा वाटपाचा तिढा सुटला असे जरी वरवर वाटत असले तरी महायुती असो वा महाविकास आघाडी, इच्छुकांच्या नाराजीमुळे वरिष्ठांची तारांबळ उडत असून सर्वच पक्षात बंडखोरीची सुरुवात झाली आहे. एक एक मतदारसंघात मित्र पक्षातीलच नाराजांची समजूत काढताना वरिष्ठांची दमछाक होत आहे, तर कार्यकर्ते देखील नेमक्या कुणाच्या पाठीमागे उभे राहायचे या संभ्रमात आहेत. नाशिकच्या जागेबाबत महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर महायुतीत नेमक्या याच जागेवरून वादाची ठिणगी पडली आहे. वाजे यांना उमेदवारी जाहीर होताच ठाकरेंच्या शिलेदारांपैकी विश्वासू विजय करंजकर यांनी बंडाचं हत्यार उपसलंय. करंजकर यांना दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेतून खासदारकीचा चेहरा मानले जात होते. मात्र त्याचवेळी मनसेतून आलेल्या हेमंत गोडसे यांनी वर्णी लावत उमेदवारी मिळवली. दोन हजार एकोणीसला पुन्हा करंजकर यांना हुलकावणी देत हेमंत गोडसे यांनी शिवसेनेचा गड राखला. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर गोडसे आता शिंदेंच्या शिवसेनेत तर विजय करंजकर ठाकरे गटात आहेत. पक्षातील वरिष्ठांकडून वेळोवेळी करंजकर यांना उमेदवारी लढवण्याचे संकेत दिले असे म्हटले जाते, तरी याही वेळेस करंजकर यांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजे यांचे नाव पुढे आल्याने वर्षभरापासून तयारीत असलेल्या करंजकर यांनी बंडाचे हत्यार उपसले असल्याची चर्चा ठाकरे गटात आहे. त्यामुळे आता ठाकरे गटातील निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढला असून करंजकर यांनी उमेदवारी अर्ज भरल्यास नेमका कुणाचा प्रचार करायचा असा प्रश्न उभा राहणार आहे. महायुतीचेही काही आलबेल नाही. सलग दोन लोकसभा निवडणुकीत भुजबळ काका पुतण्याचा पराभव करणारे आणि जायंट किलर ठरलेले शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना आता नाशिकच्या जागेसाठी मुंबई ठाणेच्या वाऱ्या कराव्या लागत आहेत. साताऱ्याच्या जागेच्या बदल्यात नाशिकची जागा अजित पवार गटाला देण्याबाबत भाजपातील हालचाली सुरू असल्याचे समजते. तसे झाल्यास नाशिकच्या जागेवर भुजबळ कुटुंबियांपैकी एकाची वर्णी लागू शकते. म्हणजे ज्या भुजबळांचा सलग दोन निवडणुकीत पराभव केला त्याच भुजबळांचा प्रचार करण्याची वेळ शिंदेंच्या शिवसेनेवर येऊ शकते. भाजपातील इच्छुक उमेदवारांनी देखील भुजबळांच्या नावाला नापसंती दर्शवली आहे. मात्र आगामी काळात वरिष्ठांकडून कार्यकर्त्यांची समजूत काढत यावर काय निर्णायक तोडगा निघतो ह्याचीच नाशिककर आता वाट पाहत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra Maaza, नाशिक.